श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण असे 10 संकेत पाहणार आहोत जे सांगतात की भविष्यात आपल्याजवळ मोठ्या प्रमाणात धन म्हणजेच पैसा येणार आहे. कोणते आहेत ते संकेत, चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, पैशाची देवाणघेवाण करताना जर तुमच्या हातून काही धन, काही पैसे खाली पडले किंवा मौल्यवान धातू या वस्तू जर तुमच्या हातून खाली जमिनीवर पडल्या तर हा शुभ संकेत समजला जातो आणि नजीकच्या भविष्यात तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभसुद्धा यामुळे होऊ शकतो. नंबर 2, पैशाशी संबंधित एखादे महत्त्वाचे काम करण्यासाठी जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा जर तुम्हाला पिवळ्या रंगातील वस्त्रामध्ये एखादी सुंदर स्त्री नजरेस पडली किंवा एखादी सुंदर स्त्री जिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे तर हा सुद्धा धनप्राप्तीचा एक मोठा संकेत मानला जातो. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर 3, गुरुवारच्या दिवशी एखादी अविवाहित कन्या जर तुम्हाला पिवळ्या वस्त्रामध्ये समोर दिसली तर हा सुद्धा धनलाभाचा एक मोठा संकेत आहे. काही जण याचा गैरफायदा घेतात. ध्यानीमनी नसताना जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी घडतात तेव्हाच हे संकेत कार्य करत असतात. मुद्दामहून जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या कृती करता तेव्हा त्याचा लाभ होताना दिसत नाही. नंबर 4, जर तुमच्या तळहाताला सातत्याने खाज सुटत असेल, वारंवार तुमचा हात खाजत असेल तर हा सुद्धा मोठ्या प्रमाणात धनलाभाचा संकेत मानला जातो. नंबर 5, ज्या व्यक्तीच्या स्वप्नात मोती किंवा एखादा मोत्याचा हार, मुकुट एखाद्याला स्वप्नामध्ये दिसला तर अशा व्यक्तीच्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते. नंबर 6, स्वप्नामध्ये उजव्या हाताला जर सफेद रंगाच्या सापाने चावा घेतला, म्हणजेच जर पांढऱ्या रंगाच्या सापाने आपल्या उजव्या हाताला चावले तर हा सुद्धा धनप्राप्तीचा एक मोठा योग असतो. नंबर 7, तुम्ही स्वप्नामध्ये जर एखाद्या व्यक्तीला चेक लिहून देत आहात तर तुम्हाला वारसा हक्काने खूप मोठे धन मिळण्याची शक्यता असते. विरासतमध्ये वारसा हक्काने तुम्हाला खूप मोठं धन मिळू शकते. नंबर 8, स्वप्नामध्ये पिकलेली संत्रे पाहणे किंवा गहू दिसणे, पिवळसर रंगाचा गहू नजरेस पडणे, गव्हाचं पीक दिसणे हे सुद्धा एक अतुलनीय धनसंपत्ती प्राप्त होण्याचा योग असतो. तुम्ही ज्याची कल्पनाही केली नसेल अशी तुमच्या कल्पनातील धनसंपत्ती आपल्याला या स्वप्नातून प्राप्त होऊ शकते.
नंबर 9, रस्त्याने जाताना जर तुम्हाला एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडताना तर हा सुद्धा धनलाभाचा एक मोठा संकेत शास्त्राने मानला आहे. संकेत हा शास्त्राने मानला आहे. नंबर 10, शुक्रवारच्या दिवशी केशरी रंगाची एखादी गाई तुम्हाला नजरेस पडली तर हा सुद्धा कुठून ना कुठून तरी अचानक धनप्राप्तीचा योग निर्माण करतो. धनप्राप्तीच्या शास्त्रानुसार हे काही संकेत तुम्हाला सांगितले आहेत. हे संकेत तुम्हाला जेवढे दिसतील त्या संकेतांचा योग्य तो अर्थ घेऊन त्या दृष्टीने आलेल्या संधीचे सोने अवश्य करा. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.